हाय मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope बरे असताल. तर आज आपण सोयाबीन कशी साफ होते, चांगले सोयाबीन आणि कचरा कसा बाहेर पडतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा अशी असते सोयाबीन. देवांश आणि जानकी कशी खेळतात त्या सोयाबीनमध्ये. एवढी सोयाबीन सांडवली तर बाबा बाबा काय सांगताच सोय नाही. हे बघा, एवढे सगळ्या सोयाबीनच्या गोण्या आहेत आणि आमचे कारभारी सोयाबीन घेऊन वतत आहे खाली. बघा किती सोयाबीनच्या गोण्या आहेत आमच्याकडे. ह्या सगळं सोयाबीन आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत, तर ते कशा घ्यायचे आहेत हे तुम्हाला दाखवणार आहे. खरंच खूप भारी मशीन आहे ती. मी पण फर्स्ट टाईमच बघितली आहे. मला पण आवडले. तुम्हाला सुद्धा ती मशीन नक्कीच आवडेल. बघा देवांश कसं, बघा ती सोयाबीनची मशीन आहे. आमचा धनी पटापटा पटापटा भरून देत होता. बघा असे टपडे भरायचे. आमचे सासूबाई सासरे पण आहेत. त्यामध्ये टाकले की आपोआप बघा दोन सूप आहे, एक चांगलं सोयाबीन येतं आणि एक कचरा बाहेर पडतो. खरंच खूप भारी मशीन आहे. आमच्या धनीनंतर मी सुद्धा टपडं भरायला चालू केले ते. माझी तर फार कंबरच मोडली एवढे टपडे भरून भरून द्यायला. बघा देवांचा बघा कसा झोपतोय. त्याला खूप मजा येत होती सोयाबीनमध्ये, कारण सोयाबीन खरंच खूप गारगार होतं. बघा ही सोयाबीनची मशीन आहे, वरती टाकायची. बघा कशी ते खालीपर्यंत येतं, साफ होतं, हे तुम्हाला दाखवणार आहे. बघा ही अशी असते सोयाबीनची मशीन. बघा कशा प्रकारे चालवतीये. पण याचा एवढा मोठा आवाज आहे, बापरे, डोकं पार उठून जाते, एवढं ठा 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 आवाज आहे. बघा कसे दाणे येते ते. बघा कचरा आणि सोयाबीन कसे, बघा तिथं घाण कचरा आणि इकडे छान सोयाबीन होत आहे. मी तर पहिल्यांदाच अशी मशीन बघितली आहे. बघा कसलं भारी वाटते ना. तुम्ही सुद्धा यूज करू शकता. जर तुमची सोयाबीन घाण असेल, जर साफ करून घ्यायचं असेल तर ही मशीन घ्या. खरंच खूप छान आहे. बघा किती घाण काढली तिने आणि ती स्वच्छ सोयाबीन आहे. बघा पोरांची मस्ती सोयाबीनमध्ये बसून.
जानकीचं सोयाबीन खायचंच काम चालू होतं जानकीचं. त्या बघा कशी सोयाबीन खाते. आमच्या देवांच्या JCBमध्ये तर किती सोयाबीन भरलं त्यांनी. बघा JCB. आमच्याकडे स्टँड नसल्यामुळे आम्हाला असंच मोबाईल लावायला लागला. बघा मी कशी पटापट पटापट पार कंबरडं मोडलं बाई एवढे हे उचलून. गावी आले की असे कामं करायला लागतात. बघा किती टपरे. आमच्याकडे स्टँड नसल्यामुळे आम्हाला असं मोबाईल ठेवायला लागला. तर जरा तुम्ही समजून घ्या. आम्ही जाळीच्या आतून मोबाईल लावला होता ना, त्यामुळे असं दिसतंय. पण हे सगळं कसं करायचं हे तुम्हाला दाखवणं मला गरजेचं वाटलं, त्यामुळे मी कसं बसं मोबाईल ॲडजस्ट केला आणि जाळीच्या मागे लावला. I hope तुम्हाला चांगल्याच प्रकारे दिसत असेल की आम्ही कशा प्रकारे काम करतो ते. बघा एवढं सगळं गोण्या आमच्या साफ करून झालेल्या आहेत. खूप भारी मशीन आहे, तुम्ही सुद्धा यूज करून बघू शकता. मी वैतागले त्यामुळे मी घेतलं बसून, माझे पाय दुखतात ते ऑलरेडी. कसं पटापट पटापट काम चालू आहे. हे आमच्या गावात पंढरी आहे, त्याची रॅली होती. इथं काय म्हणतात, मिरवणूक होती. मिरवणुकीला मला जाता आलं नाही, पण तरीसुद्धा हा व्हिडिओ माझ्या मिस्टरांनी काढला आणि मला सेंड केला. बघा अशी मिरवणूक असते देवाची. आज उद्या स्थापना आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा किती छान पंढरी आहे. बघा किती मस्त मज्जा मज्जा असते गावी. आपल्या मुंबईमध्ये असं काय असतं का? तर 12 दिवस आमच्या गावामध्ये पंढरी असल्यामुळं खूपच मज्जा आहे. ही सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आमचे व्हिडिओ बघायला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.